किंगमेकर अथवा रिमोट कंट्रोलच्या भूमिकेतून बाहेर पडत निवडणुकीद्वारे संसदीय राजकारणात सक्रिय प्रवेश करणाऱ्या ठाकरे बंधूंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एकेकाळी शिवसेनाचा बालेकिल्ला असलेल्या Worli मतदारसंघात Aaditya Thackeray यांना आज तरी कडवी लढत द्यावी लागली असे चित्र दिसत आहे. दुसरीकडे Mahim मतदारसंघात अद्याप भाजपचा निर्णय न झाल्याने Amit Thackeray यांच्या निमित्ताने Raj Thackeray यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सहज निवडून यावे असे चित्र आज तरी नाही. आता दोन्ही भावांमध्ये कोणाचं पारडं जड असणार हे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, तुम्ही बघत आहात South Mumbai News. वरळीसह दक्षिण मुंबई हा एकेकाळी शिवसेनाचा बालेकिल्ला होता. Worli, शिवडी, दादर, नायगाव, Mahim या मतदारसंघांमध्ये सातत्याने शिवसेनाचाच उमेदवार विजयी होता. उमेदवार कोण आहे हे न पाहता मतदारांनी केवळ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आणि शिवसेनाच्या प्रेमापोटी मतदान केले. त्यामुळेच दगडू सकपाळ यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार म्हणून निवडून येत होता. गेल्या काही वर्षात या मतदारसंघातील परिस्थिती बदलली आहे. शिवसेनातून बाहेर पडून Raj Thackeray यांनी स्थापना केलेली Maharashtra Navanirman Sena आणि अडीच वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडून निर्माण झालेली शिंदे सेना यामुळे मराठी भाषिक मतदारांचे मोठ्या प्रमाणावर विभाजन झाले आहे. आता उद्धव सेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि मनसेचे प्र-, पक्षप्रमुख Raj Thackeray हे मुंबईसह राज्यभर प्रचारसभा घेत असले तरी प्रत्यक्षात या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा त्यांच्या मुलांच्या उमेदवारीमुळे प्रणा-, पणाला लागली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी साऊथ मुंबई न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.